नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतोय. काय बघायला मिळाले? क्लिअर कट, काय म्हणतोय? क्लिअर कट मार्केटमध्ये थोडीफार काय असणार एक चांगली सेलिंग बघायला मिळाली. हा बँक निफ्टीचा विचार करत नाही, निफ्टीचा बोलतोय. ठीक आहे, निफ्टीचा जर तुम्ही पाच मिनिटावरती बघितला किंवा पंधरा मिनिटावरती जरी बघितलं तर निफ्टीने पहिली मुवमेंट दिली आहे. बँक निफ्टीने म्हटलं होतं ह्याच्या खाली टिकलं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. सर्वपास जवळपास म्हटलं तर किती इथं जर कुठेतरी पुट बाय केला असतं तर एवढं टार्गेट तुम्हाला बघायला मिळालं होतं, हे लक्षात घ्या. किंवा परत मार्केट ह्याच रेंजमध्ये साईडवेज एक ट्रेड होताना बघायला मिळालेला आहे. कशामध्ये? निफ्टी बँकमध्ये. त्याचबरोबर निफ्टीने काय केलंय, ही चांगली ट्रेंड लाईन ब्रेक केलेली आहे, हे लक्षात असू द्या. थोडक्यात काय, मार्केट पुल बॅकमध्ये यायला तयार आहे, हे क्लिअरली बघायला मिळते. चला आपण जरा डेली टाइम फ्रेमवरती आणि डेली टाइम फ्रेमवरती येऊन आपल्याला एवढं बघायला मिळते एकवीस आठशेच्या वरती मार्केट टिकण्याचा प्रयत्न केला होता, पण जवळपास आपण काय म्हणू शकतो अयशस्वी ठरलेलं आहे आज तरी. आता उद्या जर एकवीस जर आठशेची लेवल उद्या क्लेम केली नाही कोणी निफ्टीने, तर डेफिनेटली मार्केट आपल्याला अजून परत खाली येताना बघायला मिळू शकतो थोडंफार, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा लो मार्क करूया का? आजच्या कॅन्डलचा लो मार्क करण्यापेक्षा ह्या कॅन्डलचा लो मार्क करूया, तो म्हणजे कोणता, आदल्या दिवशीचा, जो खरोखर एक चांगला म्हणजे जवळपास म्हणू शकतो एक चांगला सपोर्ट, म्हणजे एकवीस सहाशे पन्नास, आणि त्याच्या खाली आलात तर डेफिनेटली आपल्याला हे जे लो आहे हे खालच्या दिशेने लेवल आहे त्या ऍड करून घ्या. हायचा म्हटला तर आजच्या कॅन्डलचा हाय महत्वाचा आहे, आणि त्याच्यानंतर वरचा काढायचा म्हटला तो म्हणजे कोणता, बावीस हजार एकशे सव्वीस ऑल टाइम हायची लेवल आहे, हे लक्षात असू द्या. तीस मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, ठीक आहे, माझी फेवरेट टाइम फ्रेम, ह्याच्यावरती आल्यानंतर आपल्याला एवढं व्यवस्थित दिस बघायला मिळतं की ही जी ट्रेंड लाईन आहे जवळपास मोठ्या टाइम फ्रेमवरची ही एकदम व्यवस्थित आहे, लक्षात घ्या. त्याचा व्यवस्थित सपोर्ट घेऊन मार्केट जाते, लक्षात घ्या. ही उद्या ब्रेकडाऊन केली तर डेफिनेटली थोडाफार काय मार्केट अजून थोडंफार खाली बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता थोडेफार ज्या लेवल्स, इव्हन तुम्ही स्विंगचा जर विचार करत असाल, स्विंगसाठी तुम्ही सेलिंगचा लेवल हीच आहे, एकवीस सहाशे पन्नासच्या खाली सेट टिकला तर सेल करा आणि एकवीस आठशे वरती टिकला तर बाय करा. ही रेंजमध्ये काही ट्रेड घेऊ नका, नो ट्रेडिंग रेंज आहे, हे लक्षात असू द्या. थेट जा, थेट पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर आपल्याला क्लिअरली बघायला मिळतं इथून खाली येताना आजचा स्विंग लो कोणता आहे, आजचा स्विंग लो हा आहे. त्याच्यानंतर जवळपास इथून ही एक लेवल महत्वाची काढून ठेवा आणि याच्यानंतर वरच्या जवळपास मार्केट टिकलं तर ही एक लेवल ऍड करून ठेवा. मार्केट इथून खाली येताना अजून सुद्धा काही लेवल्स आपण ऍड करून ठेवू शकतो, त्यातली एक ही एक लेवल आहे आणि त्याच्या खाली मार्केट टिकलं तर डेफिनेटली ही एक लेवल एक व्यवस्थित थोडंफार एक बघायला मिळते. ओके, आता ट्रेंड लाईन कशी असणार आहे? ट्रेंड लाईन आता आपण दोन दिवसाचीच पकडायची आहे, कशी आहे बघा, हा आदल्या दिवशीचा हाय आणि जर क्लिअर काढायची असेल तर अशी बघायला मिळते, जवळपास काय निगेटिव्ह, काय म्हणतोय मी निगेटिव्ह. आता शॉर्ट टर्मचा ट्रेंड आपण पकडतो कशाला, इंट्राडे, जर तुटली तर डेफिनेटली मोमेंटम बघायला मिळू शकते. आता इंट्राडेचा विचार केला तर लक्षात घ्या, गॅप डाऊन ओपन झालं तर एकवीस सहाशे पन्नासच्या खाली जर टिकलं तर तुम्ही कुठेतरी पुट ऑप्शन काय पुट ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. एकवीस सहाशे पन्नासच्या खाली टिकलं तर डेफिनेटली हे दोन टार्गेट बघायला मिळू शकतं, एकवीस सहाशे एकवीस पाचशे पर्यंत.
पण पुलबॅकमध्ये आलं तर डेफिनेटली एकवीस आठशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. टिकलं तर डेफिनेटली कॉल ऑप्शन जो आहे हा बाय करण्याचा विचार आपण करू शकतो. ठीक आहे, टार्गेट एकवीस आठशे त्र्याण्णव ते एकवीस नऊशे चौसष्ट पर्यंत. पण गॅप अप मार्केट ओपन झालं तर बघा पहिले ह्या रेंजवरती टिकतंय का, टिकलं तरच बाय करा. मग ब्रेकआउट लेवल आपली एकवीस हजार नऊशे चौसष्ट चौसष्टची असणार आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सिम्पल अनालिसिस कसलं निफ्टीचं समजलंय का सांगा. आणि सेलिंगसाठी जर छोटे छोटे जेव्हा मार्केट थोडंफार खाली येते पुट बाय केलं तर छोटे छोटे प्रॉफिट बुक करायला शिका, कारण मार्केट कसं ट्रेंडच्या थोडंफार काय असतं ना विरुद्ध दिशेने आपल्याला बघायला मिळते, त्यामुळे थोडंफार डिसिजन मेकिंग सुद्धा असू शकतं, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आपण थेट उडी मारतोय बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा सेटअप आहे तसाच ठेवायचा आहे, काही बदलायचं नाही, हे लक्षात असू द्या. थोडाफार आपण काय बदलू शकतो बघा, बदलायची असेल तर ट्रेंड लाईन जी आहे ती डेफिनेटली अशी, ती थोडीफार अशी करू शकतो. बाकी आहे तसाच सेटअप आपल्याला ठेवायचा आहे. कसा बँक निफ्टीचा. आता बँक निफ्टीमध्ये सेल करायचं असेल तर कसा सेल करू शकतो, सर्वात प्रथम रेंज कोणती आहे सेहेचाळीस हजार, ठीक आहे, सेहेचाळीस हजारची रेंज ही आहे, सेहेचाळीस पंचेचाळीस सहाशे पन्नासची लेवल ही आहे, ही नो ट्रेडिंग रेंज आहे. गॅप अप झाला बँकची रेंज ह्या रेंजमध्ये ओपन होऊन जर वर जात असेल तर डेफिनेटली कॉल बाय करू शकता. ठीक आहे, सेहेचाळीस तीनशेचा पहिला टार्गेट, सेहेचाळीस चारशे, सेहेचाळीस सहाशेचा दोन टार्गेट्स बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात निफ्टी बँकमध्ये. पण इथून खाली आलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करू शकता, पहिला प्रॉफिट हे बुक करा, ह्याच्या खाली टिकलं तर मग हे दुसरं प्रॉफिट बघायला मिळू शकतं. बॅक टू बॅक दोन प्रॉफिट्स आहेत, पण प्रॉफिट बुक करत चला पुट साईडने, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर मार्केट गॅप ओपन झालं तर डेफिनेटली ही लेवल आहे, याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. याच्यावरती टिकलं तर बिंदास तुम्ही कॉल बाय करून मोमेंटम तुम्हाला वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. पण जर मार्केट पंचेचाळीस हजार चारशे सव्वीसच्या खाली टिकलं तर डेफिनेटली ह्याच्या खाली कुठेतरी तुम्ही पुट ऑप्शन जो आहे, ठीक आहे, तर त्याच्या खाली तुम्ही एक बाय करायचा प्रयत्न करू शकता. तर ह्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली तुम्ही काय करू शकता, पुट बाय करून डेफिनेटली हे टार्गेट आहे शंभर दोनशे पॉईंटचा आरामात तुम्हाला बघायला मिळू शकतं. सिम्पल टार्गेट आहे, सिम्पल अनालिसिस आहे, निफ्टी बँक निफ्टीची समजलंय का सांगा. समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझ्या मते इथे तुमची मी आता रजा घेतो मित्रांनो, धन्यवाद.